स्वर्गीय गौतम आणि अरुण यांच्या घरी मी अनेक वेळा येऊन गेलो आहे. माझे आणि त्यांचे घरचे संबंध आहेत. गौतम ढालेसारखे चळवळीच्या कार्यकर्त्यांनी मला बळ दिलं, त्यामुळेच माझी कोणी कळ काढत नाही. गौतम ढालेसारखे भाले माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिल्यामुळं रिपब्लिकन पार्टीची व्याप्ती वाढली. रसरसलेल्या तरुणांची आमची फळी वेळ आली तर जेलमध्ये जाण्याची तयारी ठेवणारे आम्ही लोक सर्व जाती धर्माच्या लोकांना जोडत पुढे चाललेलो. आम्ही लोक जो भारताचा नागरिक आहे त्याला न्याय देण्यासाठी संघर्ष करणारी बाबासाहेबांची चळवळ आम्ही रिपब्लिकनच्या माध्यमातून सुरू ठेवली. बाबासाहेबांनी आम्हाला जोडायला शिकवलं. मोडणं आमच्यासाठी अवघड नाही. मोडायचं ठरवलं तर आमची तेवढी ताकद आहे की आम्ही आमच्या ताकदीनं मोडू शकतो. पण मोडून आपल्याला चालणार नाही, आपल्याला जोडायचं काम करायचं आहे. हाच बाबासाहेबांचा संदेश होता. आणि पॅन्थरच्या काळामध्ये आपले छोटे मोठे प्रश्न होते. दलितांना न्याय मिळाला पाहिजे, दलितांना जमीन मिळाली पाहिजे, गोरगरिबांना रोजगार मिळाला पाहिजे, अशा मागण्या करणाऱ्या चळवळीमध्ये सामील होऊन जनतेच्या न्याय हक्कासाठी अहोरात्र झटणारे आणि माझ्या पाठीशी कायमपणे असणारे चळवळीचे नेते गौतम ढाले आज आपल्यात नाही. ती फार मोठी पोकळी आहे. ही पोकळी कधीही भरून निघणार नाही. आम्ही एक सच्चा कार्यकर्त्याला मुकलो याचा मला फार दुःख झालं आहे. ढाले कुटुंबियांनी खचून जाऊ नये, त्यांच्या पाठीशी रिपब्लिकन पार्टी सदैव आहे, असं केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदास आठवले यांनी सांगितलं. नामदार रामदासजी आठवले हे कोल्हापूर दौऱ्यावर असताना शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड येथील ज्येष्ठ नेते व रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा सरचिटणीस स्मृतिशेष गौतम ढाले यांच्या घरी भेट देऊन त्यांच्या कुटुंबाचं सांत्वन केलं आणि भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष उत्तमदादा कांबळे, शिरोळ तालुका रिपब्लिकन अध्यक्ष संजय शिंदे, सचिव बाळासू कांबळे, पक्षाचे युवक तालुका अध्यक्ष अभिजित आलासकर, कार्याध्यक्ष मारुती मोहिते, कार्याध्यक्ष विक्रम माने, शहराध्यक्ष सूरज शिंगे, युवक नेते धम्मपाल ढाले, शिशुपाल ढाले, माजी उपनगराध्यक्ष श्रीमती अर्चना ढाले यांच्यासह RPIचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी कुरुंदवाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा बांधकामाची पाहणी करून माहिती घेतली. तसेच गेली 56 दिवस कुरुंदवाड शहरातील नागरिकांना शुद्ध आणि मुबलक पाणी मिळावं यासाठी नवीन पाणी पुरवठा मंजूर व्हावी यासाठी सुरू असलेल्या साखळी उपोषण आंदोलनास भेट देऊन पाणी पुरवठा योजनेबाबत आंदोलकांशी चर्चा केली. यावेळी आंदोलक प्रफुल्ल पाटील, राजू आवळे, तानाजी आलासे यांनी माहिती दिली. दरम्यान कुरुंदवाड पाणी पुरवठा योजनेबाबत वरिष्ठ पातळीवर चर्चा करून प्रश्न सोडवू असं आश्वासन केंद्रीय मंत्री आठवले यांनी दिलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
घरी मी अनेक वेळेला गेलो, त्यांच्या कुटुंबियांशी माझे अत्यंत जवळचे संबंध राहिलेले आहेत. पॅन्थरची मुवमेंट म्हणजे आपला परिवार, त्यानंतरची रिपब्लिकन पक्षाची मुवमेंट म्हणजे सुद्धा आपला परिवार. आणि गौतम सारखे, अरुण सारखे कार्यकर्ते माझ्या पाठीशी ताकदीने उभे राहिले. मला त्याने एवढं मोठं बळ दिलं की माझी कोणालाही कळ काढता आली नाही.
आम्ही रसरसलेल्या तरुणांची आमची फळी, वेळ आली तर जेलमध्ये जाण्याची तयारी ठेवणारे आम्ही लोक, सर्व जाती धर्माच्या लोकांना जोडत जोडत पुढे चाललेले आम्ही लोक. बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी म्हटलं की एका जातीचे अनुयायी नाही, जो भारताचा नागरिक आहे त्या प्रत्येक नागरिकाला न्याय देण्यासाठी संघर्ष करणारी बाबासाहेबांची चळवळ आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जोडायला शिकवलंय आम्हाला. मोडणं आमच्यासाठी फार अवघड नाही. मोडायचं ठरवलं तर आमच्यामध्ये एवढी ताकद आहे की आम्ही आमच्या ताकदीनं मोडू शकतो, पण मोडून आपणाला चालणार नाही, आपल्याला जोडण्याचं काम करायचं आहे. हेच बाबासाहेबांचा संदेश होता. आणि पॅन्थरच्या काळामध्ये आपले जे छोटे मोठे प्रश्न होते, कच्च्या घरात राहणाऱ्या माणसाला पक्क घर मिळालं पाहिजे, यासाठी दलितांना न्याय मिळाला पाहिजे, दलितांना जमीन मिळाली पाहिजे, गोरगरिबांना रोजगार मिळाला पाहिजे, अशा मागण्या करणाऱ्या चळवळीमध्ये सामील झालेले गौतम ढाले स्थानिक राजकारणामध्ये इकडे तिकडे असतील, परंतु माझ्या पाठीशी मात्र गौतम ढाले हे सातत्यानं उभे राहिले. आणि ज्या ज्या वेळेला मला वाटायचं की ज्या वेळेला माझ्या पाठीशी होते गौतम ढाले, म्हणूनच माझ्या हातामध्ये होते बाबासाहेबांचे विचाराचे भाले. गौतम ढालेंसारखा एक अत्यंत ॲक्टिव्ह असणारा जो नेता होता, हा नेता आज आपल्यामध्ये नाही. पण त्यांची दोन मुलं धम्मपाल आणि शिशुपाल, धम्मपाल आणि शिशुपाल त्यांची पत्नी आहे, त्यांच्या दोघांच्या पत्नी आहे, गौतमची मिसेस आहे, असे कुटुंब आहे. या कुटुंबाच्या पाठीमागे आम्ही आहोतच आहोत. बरेच दिवस मला येता आलं नाही. सगळ्या देशभरामध्ये आपला पक्ष आहे. माझे दौरे सारखे परदेशामध्ये, देशामध्ये, अनेक राज्यामध्ये सारखे असतात. मागच्या वेळेला कोल्हापूरमध्ये आलो त्यावेळेला धावपळीमध्ये होतो, पण आज मुद्दाम मला सांगलीच्या दौऱ्यावर असताना मी कोल्हापूरला येण्याचं ठरवलं आणि DY Patil साहेब आहेत ते त्यांना मी भेटलो आणि गौतम ढाले यांना कुरुंदवाडला जाऊन भेटायचं म्हणून असा कार्यक्रम बनवला. तसा गौतमच्या निधनानंतर मी त्याच्या मुलाशी तुझ्याशी बोललो होतो मी, तर आपल्या दुःखामध्ये सामील होण्यासाठी मी आलेलो आहे.
आणि गौतमसारखा अत्यंत उत्कृष्ट कार्यकर्ता, काही झालं म्हणजे अरुण बरोबर त्याचं अजिबात जमत नसलं तरी माझ्या पाठीशी मात्र ताकदीनं उभा राहणारा अशा पद्धतीचा एक अत्यंत विश्वासू कार्यकर्ता म्हणून मी गौतमकडे पाहत होतो. त्यामुळे आज गौतम जरी आपल्यामध्ये नसला तरी गौतमचा जो आदर्श आहे, गौतमची आठवणी आहे, या आठवणी आमच्या मनामध्ये कायमच्या राहणार आहे. गौतमसारखे कार्यकर्ते माझ्या पाठीशी उभे राहिले म्हणूनच मला दिल्लीच्या तख्तापर्यंत पोहोचता आलेलं आहे. आपल्यासारखे लोक माझ्या पाठीशी नसतात तर मला कोणी विचारलं नसतं. आपण सगळी आपली मोठी ताकद आहे. ठीक आहे, आपले किती आमदार आहेत, किती खासदार आहेत ते सोडून द्या, पण माणसं आपल्यासोबत लाखोच्या संख्येने आहेत, करोडोच्या संख्येने माणसं आपल्या पाठीशी आहेत. साऱ्या देशामध्ये आपण फिरतो आहोत. त्यामुळं या ठिकाणी मी आपल्या गौतम ढालेंच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये मी सामील आहे आणि मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा अध्यक्ष म्हणून, भारतीय दलित पॅन्थरच्या चळवळीमधला कार्यकर्ता म्हणून आणि नरेंद्र मोदी सरकारमध्ये सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालयाचा राज्यमंत्री म्हणून मी गौतम ढालेंना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि आपण 2 मिनिटं उठून.